नमस्कार. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे गडचिरोलीसाठी वडसा म्हणून गाव आहे, तर तिथं आपला हा आंबा जे लोडिंग चाललेला आहे, आता हा आंबा राजापुरी जातीचा आहे, बाटली आंबा. सरासरी 1 किलो 600 ग्रॅमपर्यंत आंबा, 1 किलो 600 ग्रॅमपर्यंत आंबा हा वजनाला होतो. तर प्रत्येक भागानुसार याची लागवड होत असते. तर शेतकरी बंधूंनी पॉलिनेशनसाठी पण हा आंबा लावतात. त्याचबरोबर महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. सरकार नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन, रोप लागवडीपासून ते आपल्याला उत्पादनापर्यंत सर्व माहिती या चॅनलवरती मिळत असते. त्याचबरोबर महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. अशा प्रकारचं जे डेली लोडिंग असते ती सर्व माहिती दिली जाते. त्यासाठी शेतकरी बंधूंनी चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर अशा प्रकारचे आपल्याकडे सर्व व्हरायटीमध्ये आंबा, दशेरी, तोतापुरी, मल्लिका, बारमाही, त्याचबरोबर केशर हापूस 1 ते 5 वर्षापर्यंत आपल्याकडे केशर हापूस मिळतो. व्हरायटी आंब्यामध्ये आपल्याकडे 2 ते 5 वर्षापर्यंत मिळतो. त्याचबरोबर सर्व फळझाडे आपल्याला ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी तयार फळझाडे मिळतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बंधू नमस्कार. आज 27/1/2024ला बऱ्याच शेतकऱ्यांना राजापुरी आंब्याचा व्हिडिओ पाहायचा होता, त्याची माहिती पाहिजे होती. तर राजापुरी आंबा, आता आंब्याला चव, फळाचा आकार, सुगंध ह्याच्यामुळे आंब्याला फळांचा राजा म्हटलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण राजापुरी जातीचा आंबा म्हणजे ज्याला बाटली आंबा म्हणतात आणि ह्याचं वजन हे 1 किलो 600 ग्रॅमपर्यंत जाणारा हा एकच आंबा. आंब्यामध्ये म्हटलं तर ह्याच्यामध्ये कुईचा आकार हा लहान असतो आणि गर जो असतो तो जास्त प्रमाणात असतो. कुई खुलटी असते हिची. आता ही 2 वर्षाची जी रोपं आहेत, साधारण आपण ही 2 वर्षाची रोपं 3 किलोच्या बॅगमध्ये साधारण एक 5 फूट उंची असते, 200 रुपये किंमत असते. तर आता हे राजापुरी जातीचा आंबा, याला बाटली आंबा का म्हणतात? कारण हे आंब्याचं वजन 1 किलो 600 ग्रॅमपर्यंत झालेले असे आपले शेतकरी आहेत. डिग्रज तालुक्यातील देहणीतील शेतकरी संतोष अटल म्हणून आहेत. तिने आंब्याची लागवड केलेली आहे आणि आंब्याची त्यांच्या बागेतील वजनाची जी साईज आहे ती साधारण 1 किलो 600 ग्रॅमपर्यंत होणारा हा बाटली आंबा आहे. बाटली म्हणजे कुई लहान असल्यामुळे, खुलटे असल्यामुळे त्याला बाटली आंबा म्हणतात. तर ही जी आंब्याची लागवड आहे, 2 वर्षाची जी रोपं आहेत, ही जी लागवड आपण 10 बाय 10वरती करतो. एकरामध्ये 450 रोपं लावू शकतो आपण. आणि 2 वर्षाच्या झाडाला आता जो मोहर आलेला आहे या ह्याच्यातच आपण ह्याचे लागवड करून उत्पादन करता येतं. सरासरी पुढील वर्षी म्हणजे लागवड केल्यापासून एकच वर्षात आपल्याला याचं उत्पादन घेता येतं आणि बाजारात नवीन वस्तू म्हणलं की त्याचं किंमत जास्त मिळते. असा हा राजापुरी जातीचा जो आंबा आहे. आता मोहर बघू शकतो आपण. दुसरी गोष्ट, आपण क्रॉस पॉलिनेशनसाठी पण हा आंबा लावू शकतो. क्रॉस पॉलिनेशनमध्ये दशेरी, त्याचबरोबर मल्लिका, आम्रपाली, बारमाही अशा प्रकारचा सर्वच आंबा हे लोडिंग जास्त, त्यामध्ये क्रॉस पॉलिशिंग लावू शकतो आपण आणि रोप लावल्यापासून आपल्याला एकच वर्षात उत्पादन चालू होतं. आता हे जे संतोष अटल शेतकरी आहेत तिने फक्त राजापुरी जातीचा आंबा लावलेला आहे आणि आंब्याचं वजन 1 किलो 600 ग्रॅमपर्यंत झालेलं आहे. हे आपल्याला डिग्रज तालुक्यातील देहणी या गावात ह्या आंब्याची लागवड झालेली आहे. आता आपण हा आंबा जर म्हटलं तर क्रॉस पॉलिनेशन लावला तरी चालू शकतो किंवा 12 बाय 12वरती लागवड केली, 10 बाय 10वरती केली तरी शेतकरी बंधूंना उत्पादन पुढील वर्षामध्ये चालू होतं. सुरुवातीला आपल्याला सरासरी झाडाला 1.5 ते 2 डझन आंबे धरता येतात. नंतर झाडाची जेवढ्या ब्रँचेस वाढतील तसं आपल्याला उत्पादन वाढत जातं. रोप लावल्यानंतर लावतेवेळी खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थेमेट टाकायचं आहे. त्यानंतर मातीमध्ये चांगलं चांगलं मिक्स करून पिशवी पाडून रोप लावल्यानंतर ह्याला आपण ज्यावेळी रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड आणि 12 61ची आळवणी द्यायची आहे. त्यानंतर एक महिन्या याचा शेंडा कट केल्यानंतर झाडाला ब्रँचेस म्हणजे फुटवा म्हणतो आपण, फुटवा वाढत असतो. अशा प्रकारे आता 2 वर्षे झाडाला मोहर आलेला आहे. त्यानंतर आपण त्याला प्रत्येक 3.5 महिन्याला शेंडा कट करायचा आहे. त्यामुळे झाड हे पूर्णपणे डेरदार होतं. त्याचबरोबर पुढील वर्षामध्ये आपल्याला याला चांगलं उत्पादन घेता येतं. आता हा बाटली आंबा जो आहे हा चवीला जर म्हटलं तर गोड, सुगंधित वास येतो आणि आकाराने मोठी साईज असल्यामुळे त्याला बाजारपेठेमध्ये चांगली मागणी आहे. आता रोपं दिल्यानंतर आपल्याला सल्ला मार्गदर्शन त्याचबरोबर सर्व नियोजन मिळतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. बुकिंगनंतर सर्व ठिकाणी रोपं घरपोच मिळतात. त्याचबरोबर शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदान घेता येतं. आता इतर आंब्यापेक्षा ह्या आंब्याची पानं मोठी असतात, बघू शकतो आपण. तर आपल्याला नवनवीन व्हरायटी, त्याचबरोबर मियाझाकी आंबा असेल, रोमानी असेल, चौसा, लंगडा, बदामी, त्याचबरोबर मल्लिका, दशेरी, हे जर आपण फळबागेला अंतर्गत लागवड पण करू शकतो किंवा क्रॉस पॉलिनेशन म्हणजे केशरमध्ये ह्या जाती आपण मिक्स करू शकतो. क्रॉस पॉलिनेशन झाल्यामुळे झाडांना मोहर चांगला येतो, उत्पादन चांगलं मिळतं. तर शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, कारण असे माझे रोज नवनवीन व्हिडिओ येत असतात. पुढील व्हिडिओमध्ये आपण मल्लिका आंब्याची माहिती घेणार आहे. आता जो आपण बाटली आंबा बघतोय ही 2 वर्षाची रोपं असतात, त्यामुळे ह्याला आपण सधन पद्धतीनं लागवड न करता 10 बाय 10, 12 बाय 12 अशा अंतराने जर लागवड केली तर एकरामध्ये 435 आणि कमीत कमी 310 रोपं लावू शकतो आणि शेतकरी बंधूंना पुढील वर्षामध्ये आपल्याला उत्पादन चांगलं घेता येतं. आता आपण रोपं जी दिल्यानंतर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं देतो आहे, लागवडीपासून त्याला फवारणी, त्याचबरोबर सर्व नियोजन शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदान घेता येतं. आता सरासरी व्हरायटी आंबा जो आहे 5 फूट उंचीपर्यंत आपल्याला 3 किलोच्या बॅगमध्ये 200 रुपये किंमत असते इथं जाग्यावरती. आणि सर्व व्हरायटी आंब्याबरोबर आपल्याला 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी, रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन. आता नवीन काय करायचं असेल तर शेतकऱ्यांनी हा राजापुरी आंबा म्हणजे याला आपण बाटली आंबा म्हणतो. आता जे मी शेतकऱ्यांना रोपं दिलेले आहेत सरासरी 1 किलो 600 ग्रॅमपर्यंत एकच आंबा बसलेला आहे. आता बऱ्याच शेतकरी बंधूंना आश्चर्य वाटतं, पण ज्या झाडाची जी गुणधर्म आहे त्याप्रमाणेच तिची फळाची साईज होत असते. राजापुरी म्हटलं तर हा आंबा सरासरी वजनाला आपल्याला 1 किलोच्या पुढेच जातो आणि जास्तीत जास्त 1 किलो 600 ग्रॅमपर्यंत एकच आंबा बसतो. तर अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, सर्व फळझाडे, त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन, बाटली आंबा राजापुरी जातीचा 1 किलो 600 ग्रॅमपर्यंत सरासरी वजन जातं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.